नमस्कार, मी भारती शिंदे. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha Newsमध्ये लॉरेंएट हायस्कुलचा 25वा वर्धापन दिन वाशीतील विश्वदास भावे नाट्यगृहात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मिलियन चॅरिटेबल ट्रस्ट संचलित लॉरिएट हायस्कूलचा 25वा वर्धापन दिन. या वर्धापन दिनाच्या निमित्ताने पहिली ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी शाळेतील शिक्षकांनी 25 नृत्याचे प्रशिक्षण दिले गेले. या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री व पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक, माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, ज्ञानप्रसारक संस्थेचे कोपरखैरण्याचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट PC Patil, राफ नाईक विद्यालयाच्या प्राचार्य प्रताप महाडिक, लॉरिएट हायस्कूलचे सर्वेसर्वा प्रकाश पाटील, उपाध्यक्ष प्रभावती पाटील, न्यू मॉडर्न स्कूलचे सर्वेसर्वा बसवराज लाचाने, इंद्रावती स्कूलच्या मुख्याध्यापिका प्रमिला माने, विजेता स्कूलच्या मुख्याध्यापिका फरीदा शेख, डॉक्टर मनीषा सानी, डॉक्टर प्राची पाटील, डॉक्टर प्रज्ञा पाटील, महिला मंडळाच्या अध्यक्षा शोभा तांडेल, निशा म्हात्रे व अन्य मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला संस्थेचे सर्वेसर्वा प्रकाश पाटील व उपाध्यक्ष प्रभावती पाटील यांची कन्या वनमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते सरस्वतीचे पूजन केले. दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. मान्यवरांचा स्मृतिचिन्ह, शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले.
थोडं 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 सर, थोडं.
स्टुडंट्स.
मॅडम, इथे समोर, इधर इधर मेरे पास.
यावेळी विद्यार्थ्यांनी आपली कला सादर केली व कलेच्या माध्यमातून गणेश वंदना, मंगळागौर, लावणी, शिवतांडव तसेच विविध पारंपरिक नृत्य सादर करून मान्यवर व पालकांची मने जिंकली. वार्षिक स्नेहसंमेलनामध्ये सूत्रसंचालनाची जबाबदारी सुद्धा विद्यार्थ्यांवरती सोपवण्यात आली होती. यामध्ये आदर्श जाधव, ध्रुवी कारोत्रा, स्मृती गोपाल यांनी उत्कृष्टरित्या आपल्या शैलीमध्ये सूत्रसंचालन केले. उत्कृष्ट काम करणाऱ्या शिक्षिका मनीषा शिंदे, आदर्श विद्यार्थिनी ईश्वरी शिंदे, विद्यार्थी अंकित यादव, डॉक्टर प्राची पाटील, डॉक्टर प्रज्ञा पाटील डॉक्टर झाले असल्यामुळे वनमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते पारितोषिक देऊन सन्मान करण्यात आला. वर्धापन दिनाच्या निमित्ताने वनमंत्री गणेश नाईक म्हणाले की कोपरखैरणे येथे एका छोट्या जागेमध्ये आज पहिली ते दहावीपर्यंत शिक्षण दिले जात आहे. हे खरोखर ही कौतुकास्पद बाब आहे. आज अनेक शाळा आहेत, त्यांना खेळायचे मैदान आहे, अद्ययावत इमारती आहेत, परंतु लॉरिएट हायस्कूलच्या एका छोट्या जागेत विद्यार्थी घडवले जात आहेत. आज लहान मुलांपासून ते दहावीपर्यंतच्या मुलांचे नृत्य पाहिले तर असं वाटत नाही की या शाळेतले हे विद्यार्थी आहेत, परंतु त्यांना घडवण्याच्या मागे व्यवस्थापक व शिक्षकांचा मोठा सिंहाचा वाटा आहे. लवकरच या शाळेची स्वतःची इमारत व्हावी, मैदान व्हावं अशी अपेक्षाही या निमित्ताने गणेश नाईक यांनी व्यक्त केली.
और मुझे इस बात का आनंद है कि छोटी पैमाने पे कई सिंगल मेंबर्स को लेके आज स्कूल की संख्या कितनी हुई है? 750 हुई है. हालांकि वहाँ पे कोई अच्छा ग्राउंड नहीं है, बिल्डिंग नहीं है, फिर भी बहुत मेहनत से प्रकाश पाटिल, प्रभावती पाटिल, इन्होंने बहुत मेहनत करके इस चीज को अंजाम दिया है. पूरा परिवार जुड़ा हुआ है. जब कोई दिल से किसी चीज के ओर अपना ध्यान देता है और उसमें लगान लगाता है, तो वहां पे बड़ी कामयाबी मिलती है, सक्सेस मिलता है. भविष्य काल में प्रकाश पाटिल के नेतृत्व में ये लॉरेट स्कूल की इसी ढंग से प्रगति होती रहेगी, ऐसा विश्वास व्यक्त करता हूँ. और किसी कारणवश मुझे और कार्यक्रम में जाना है, इसलिए सभी को बधाई देता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पालकांनी आपल्या मुलांची नृत्य पाहिली. छोट्या जागेत सुद्धा विद्यार्थ्यांना शिक्षण देत आहेत, परंतु त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या कलेला सुद्धा एक संधी देण्याचे काम व्यवस्थापक व शिक्षक यांनी केल्यामुळे पालकांनी प्रकाश पाटील, प्रभावती पाटील यांचा शाल, पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापिका सुशीला राव, प्रशासकीय अधिकारी लक्ष्मी कांबळे, शिक्षक वर्ग मनीषा शिंदे, स्वप्नाली शेरे, चंद्राने पॉल, अर्चना गायकवाड, मीनाक्षी कट्टा, सरस्वती चौबे, लक्ष्मी तिवारी, तेजस्विनी नेमाडे, गायत्री शेरकर, सोनी सिंग, नीलम माने, निशा फिलिप्स, साधना जाधव, रेणू शर्मा यांनी विशेष परिश्रम घेतले.
मैं लॉरेट हाई स्कूल का विद्यार्थी, मेरा नाम अंकित यादव है. मैं आठवीं कक्षा में पढ़ता हूँ. आज हमारे स्कूल में एनुअल फंक्शन मनाया गया है, 25th annual function. इस अवसर पर मुझे बेस्ट स्टूडेंट अवार्ड दिया गया है. इसके लिए मैं सर का, मैडम का और प्रिंसिपल मैडम का बहुत धन्यवाद मानता हूँ. ये अवार्ड मुझे मिला है तो इसके लिए मैं स्कूल के लिए कुछ करके दिखाना चाहूँगा और अपने स्कूल का और सर का नाम रोशन करूँगा. धन्यवाद.
नमस्कार, मी मनीषा अविनाश शिंदे. मी लॉरेट हायस्कूलची मराठी विषयाची टीचर आहे. आज आमच्या शाळेचा, लॉरेट हायस्कूलचा 25वा वर्धापन दिन आहे आणि आज वार्षिक स्नेहसंमेलन या निमित्ताने महाराष्ट्राचे वनमंत्री माननीय श्रीयुत गणेशजी नाईक साहेब यांच्या हस्ते मला बेस्ट टीचर अवॉर्ड भेटला. मी खूप खुश आहे. मी त्यांचे आभार मानते. मला खूप आनंद झाला आहे. आमच्या लॉरिएट शाळेचे चेअरमन माननीय श्री प्रकाश पाटील सर, सौ प्रभावती पाटील मॅडम यांनी मला या पुरस्कारासाठी योग्य मानलं, त्यासाठी मी त्यांचे आभार मानते. मला खूप आनंद होत आहे.
तसेच हा पुरस्कार माझ्या एकटीचा नाही आहे, तर माझ्या सगळ्या सहकारी शिक्षकांचं यात योगदान आहे. माझे विद्यार्थी, पालक, हे शाळेचे सारे कुटुंब माझ्यासोबत आहे. तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका सौ सुशीला राव मॅडम, उपमुख्याध्यापिका मीनाक्षी कट्टा मॅडम, ॲडमिनिस्ट्रेटर कांबळे मॅडम, या सर्वांनी मला या पुरस्कारासाठी योग्य मानलं, त्यासाठी मी त्यांचेही आभार मानते. मला खूप आनंद होत आहे आणि मी पुढेही हा पुरस्कार मिळाल्यामुळे मला आणखी अधिक प्रेरणा मिळाली की मी आणखी अधिक चांगल्या पद्धतीने शिक्षण द्यावे, मुलं म्हणजे मुलांकडे लक्ष द्यावे, मुलं म्हणजे त्यांच्या पद्धतीने, योग्य पद्धतीने मी शिक्षण शिकवणे. ओके, धन्यवाद.
गेली 25 वर्ष आमच्या स्कूलचे chairman Shri Prakash Patil sir, vice chairman Prabhavati Patil madam, हे मी कारण मी स्वतः त्या 25 वर्षापासून, मला स्वतःला 25 वर्ष झालेले आहेत ह्या शाळेत राहून, मी जवळून त्यांची खंत बघितलेली आहे. जागेअभावी असतानाही त्यांनी मुलांना आमच्या ॲक्टिव्हिटी, अभ्यासात, वृत्ती एवढे त्यांना टॅलेंटेड स्टुडंट्स बनवलेत, ते कधी कोणाला नमले नाही. ते दोघंही आता त्यांचं वय मला वाटतं सरांचं आमच्या वय 75 अबोव आहे आणि मॅडमचं आमचं 73. ते एवढ्या वयात असताना म्हणजे त्यांनी त्यांना 25 वर्ष घालवली शैक्षणिक क्षेत्रात की मुलांना, गरीब मुलांना, आणि फक्त शैक्षणिक क्षेत्रात म्हणजे एक बिझनेस म्हणून त्यांनी कमवलं नाही, त्यांनी फक्त कमवलं ते एक त्या गरीब मुलांसाठी शिक्षण कसं उपलब्ध करून देईल. कारण आजकालच्या जगात तुम्ही बघितलं इंग्रजी माध्यममध्ये किती फीज आहे, मला वाटतं 1 लॅक अबोव तर ॲडमिशन फी, बाकीचे मंथली फी आहेत. पण आमची अवघी थोड्या म्हणजे जेवढे आम्हाला लागतात, म्हणजे जेवढे त्यांच्या शिक्षणाला पुरेसे असेल तेवढ्या फीमध्ये हे दोघे उभा आहेत, ते शाळा चालवतात. गेली 25 वर्ष ते ही शाळा चालवतात. त्यांनी कधी प्रॉफिट बघितलं नाही, त्यांनी फक्त मुलांचं शिक्षण बघितलं. आणि मी आज एवढी गौरव मला वाटतो की प्राऊड फील होतो आहे की ह्या दोघांनी मुलं घडवलीत, कोणी वकील, इंजिनियर, कोणी मोठमोठ्या हुद्द्यावर आहेत आज. कारण आमच्या शाळेत 25 वर्षे झाली, त्यांनी शाळा मोठी नाही केली, पण त्यांनी ह्या मुलांचं शिक्षण पुढे नेलं. मला याचा मोठा अभिमान वाटतो. म्हणून ते मला नेहमी माझ्या गुरुसारखे आहेत दोघं. आणि शेवटपर्यंत यांची मला साथ लाभावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
4 साल के बाद हमने ये एनुअल फंक्शन सेलिब्रेट किया है. बच्चों ने बहुत उत्सुकता से एक्साइटेड भी थे, एक्साइटेड थे बहुत कि हम पार्टिसिपेट करें. और ऐसी कोई एक्टिविटी नहीं है जो हम लोग स्कूल में नहीं कराते. हम छोटे बैक मतलब स्लम्स एरिया से बच्चे होते हुए भी हम लोग हर एक्टिविटी में उनको पार्ट लेने देते हैं। और बेस्ट टीचर, बेस्ट स्टूडेंट्स जो अवार्ड मिला है, तो उनका जो ऑल ओवर जो हम देखते हैं, अटेंडेंस है, उनका डिसिप्लिन है, उनका डेडिकेशन है, उनका हार्ड वर्किंग है, सब देख के ऑल ओवर उनको best teacher awards, best students award दिया है। सर ने, प्रकाश पाटिल सर ने और मैडम ने बहुत मेहनत की 25 साल से। उनका एक सपना है कि मेरे छोटे से छोटे बच्चा भी, मतलब स्लम्स एरिया के बच्चे भी अगर हम लोग अगर मेहनत करेंगे तो बहुत ऊंची पोस्ट पे जा सकते हैं। उनके फैमिली मेम्बर्स को भी उन्होंने बहुत सपोर्ट करके डॉक्टर बनाया, इंजीनियर बनाया और वो चाहते कि हमारे स्कूल के बच्चे भी इसी मुकाम पर पहुँचे। इतनी मेहनत कर रहे वो जी जान से। अगर उनको कुछ नीड है बच्चों को तो भी वो फुल प्रोवाइड करते हैं। बहुत अच्छा है, वो बच्चों के लिए भी हर समय रेडी रहते हैं उनकी हेल्प के लिए और टीचर के लिए भी रेडी रहते हैं। और हमारी पूरी कोशिश है पूरी टीम की, हमारा इस बार कोरियोग्राफर नहीं रखा हमने, स्कूल में रखते भी नहीं है, सारे टीचर ने ही हमारी कोरियोग्राफी की है डांस की, बहुत अच्छे से डांस किया है। इसके लिए thank you so much first हमारे chairman sir mister Prakash Patil sir को और vice president Mrs Prabhavati Patil madam को और एडमिनिस्ट्रेटर मैडम को भी कि जी जान से उन्होंने सक्सेस करने के लिए उन्होंने ये काम किया। पूरे स्टाफ ने टीम वर्क बहुत अच्छा किया, उनके सपोर्ट, विदाउट सपोर्ट हम लोग कुछ भी कर नहीं सकते। और मेरा सपना है कि मेरे बच्चे पूरी नवी मुंबई में नहीं, महाराष्ट्र में नहीं, बल्कि पूरी इंडिया में अपना नाम कमाएं। ये हमारी पूरी कोशिश रहेगी और उनको आगे बढ़ाएंगे। Thank you.
हे रोपटं लावलं तेव्हा आमचं स्वप्न होतं का लहान मुलाई म्हणजे गरीब मुलांनी शिक्षण घ्यावं आमच्या शाळेत, आणि गरीबच घेतात, त्यांना मोठ्या शाळेत काय एवढं फी भरता येत नाही, काय नाही. आमच्या कमी फीमध्ये आम्ही शाळा सुरू केली आणि पाटील सरांनी तर खूप मेहनत घेतली. मेहनत घेतली म्हणजे तेव्हा खूप आम्हाला त्रास झाला, 2-3 वर्ष खूप त्रास झाला. त्याच्यानंतर सगळी व्यवस्थित झाली शाळा आणि व्यवस्थित मुलं शिकायला लागली आणि प्रत्येक वर्षी आमच्या शाळेचा 100% रिझल्ट लागतो, याच्यामुळे आम्हाला आनंदच झाला. त्याच्यामुळं आम्ही शाळेकडे जास्त लक्ष दिलं. आम्हाला जसे टीचर भेटल्या चांगल्या, टीचरांनी इतकी मेहनत घेतली का त्या मेहनतीने आमची पोरं हुशार झाली, टॅलेंट झाले एकदम अभ्यासात आणि प्रत्येक कळात टॅलेंट झाली. त्यांना प्रत्येक याच्यात यश आलं मुलांना आणि पॅरेंट्स पण आमच्यावर विश्वास ठेवून मुलांना शाळेत चांगल्या रीतीने पाठवतात, स्वच्छ कपडे घालून स्वच्छ हे करून पाठवतात. पण आज 25 वर्ष झाली, त्याचं मला खूप खूप आनंद झालेला आहे. 25 वर्ष आम्ही कशी घालवली ती आमची आम्हालाच माहिती. आणि खूप सुंदर आमच्या शाळेचं नाव आहे 100% रिझल्ट लागल्यामुळे. आणि प्रत्येक वर्षी आमच्या शाळेत कार्यक्रमाला नाईक साहेब हजर असतात. नाईक साहेबांशिवाय आमचा कुठलाही कार्यक्रम झालेला नाही आणि तेही आम्हाला सपोर्ट केला, ते प्रत्येक कार्यक्रमासाठी येत आहेत.
जास्त आमच्या शिक्षकांचा आम्हाला पाठिंबा आहे, त्याच्यानंतर पालकांचा. पालक येतात, नाही येत असे नाही. पालकाही मग आमचा पण, माझा पण सत्कार केला आणि पाटील साहेबांचा पण सत्कार केला. तसे आमचे पॅरेंट्स चांगले आहेत, ते काय एवढे हे नाही, आम्हाला त्रास देत नाही. आणि ते का देत नाही, आमचे शिक्षक त्यांना सांभाळून घेतात, त्यांच्या मुलांना सांभाळून घेतात, त्यांना सांभाळून घेतात. कुठल्याही गोष्टीत अडचण आली तरी आमचे शिक्षक तिथे उभे राहतात. मला जास्त कौतुक म्हणजे आमचे शिक्षकांचं आहे आणि शिक्षकांच्याचमुळे आम्ही शाळा चालवू शकतो, नाहीतर आम्ही शाळा चालवू शकल्या नसतो. त्यांच्याच मुला, कारण त्यांचा त्रास नाही आम्हाला आणि त्याही आम्हाला खूप सपोर्ट केला, खूप म्हणजे खूप. शाळा ही पुढे जाण्यासाठी नाही, याच्या पुढेही जावी अशी आमच्या शिक्षकांची पण आणि आमची दोघांची पण इच्छा आहे. धन्यवाद.